Sujit गाजवतोय स्वानंदीच्या बाळावर हक्क, मनीने दिली त्याला वॉर्निंग. नवी जनमें मी मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच धमाकेदार आहे. ज्या प्रोमोमध्ये आपल्याला पुन्हा एकदा Sujit आणि मनीचा आमना सामना होताना दिसतोय. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की Sujit मनीला म्हणतो की मनी, ते बाळ माझंच आहे आणि त्याच्यावर माझा हक्क आहे म्हणून. तेव्हा मनी त्याला म्हणतो की तू स्वतः आता बाप होऊ शकत नाहीस, म्हणून तुला आता त्या बाळावर हक्क गाजवायचा आहे, पण तू खरं तर स्वानंदीचा गुन्हेगार आहेस आणि ते बाळ मी तुझं कधीच होऊ देणार नाही आणि तुझा खरा चेहरा मला काय आहे ते माहीत आहे म्हणून, आणि आता त्या बाळावर हक्क तू कसा गाजवतो हे मी बघतोच म्हणून. तेवढ्या स्वानंदीची एंट्री होताना दिसते आणि ती म्हणते की हक्क? कसला हक्क, कोणाचा हक्क? तर एकीकडे स्वानंदी हे सगळं दोघांचं बोलणं ऐकते, तर दुसरीकडे मनीने आता लास्ट वॉर्निंग दिलेली आहे Sujitला. त्याला तो म्हणतोय की त्या बाळापासून आणि स्वानंदीपासून दूर राहा, कारण तू स्वानंदीचा गुन्हेगार आहेस. पण आता Sujitनेही ठाम निर्णय केलाय की स्वानंदीच्या बाळावर त्याचाच हक्क आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की स्वानंदीला या सगळ्यात तिचा खरा गुन्हेगार कोण आहे ते कळणार का आणि मनी बाळावर Sujitचा हक्क होऊ देणार का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.